आपण पाहत आहात Satyadarshan News.
अक्कलकोट रोड येथील टॉवेल कारखान्याला लागली भीषण आग. अक्कलकोट रोड परिसरातील काशीनाथ गड्डम यांच्या टॉवेल कारखान्याला लागली भीषण आग. तात्काळ घटनास्थळी अग्निशामक दल दाखल झाले असून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून कारखान्याचे मोठे नुकसान झाले आहे याची माहिती मिळत आहे.
आज बुधवार कारखाना सुट्टी असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरनं रिव्हर्स न्यूट्रल फेस येऊन शॉर्ट सर्किटमुळे रॅपर लूम जकार्डचे 12 लूम नुकसान झालेले आहे आणि कच्चा माल, पक्का माल, इतर सगळं नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किट लागलेलं आहे. अग्निशामकचे गाड्या आलेले आहेत, आग विझलेली आहे. नुकसान भरपूर झाले.
आज रोजी दुपारी 12:05 वाजता इथल्या MSCBच्या ऑफिसरचा फोन आला की MIDCमध्ये मोठा धूर दिसतोय आणि फायर झाल्यासारखं वाटतं त्यांना. तात्काळ इथे जवळ असलेल्या आमच्या MIDCची फायरची गाडी आम्ही टर्न केला असता त्यांनी सांगितले की आग मोठी आहे, गड्डम यांच्या कारखान्याला आग लागलेली आहे. काशीनाथ गड्डम असं त्यांचं नाव आहे. तर तात्काळ आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी भवानीपेठ, होटगी रोड आणि अक्कलकोट नाका इथली आणि भवानीपेठची गाडी त्या ठिकाणी आली असता या ठिकाणी पाण्याचा मारा करून साधारणपणे एक 4 ते 5 गाड्या पाणी मारून विझवलेलं आहे. आज कारखाना बंद होता म्हणतात त्याने, परंतु शॉर्ट सर्किटचा आवाज आला, मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आल्यासारखं ते त्यांचं म्हणणं आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि MSCBचे अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील सर्वे करतात त्याच्यामध्ये. तर प्रामुख्याने MIDCमध्ये शॉर्ट सर्किट हा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक कारखान्यामध्ये हेच रिझन सांगितलं जातं. तर मला एक विनंती करायची आहे की प्रत्येक कारखानदारांनी आपलं व्होल्टेज आणि MSCBकडून तपासणी करून, तज्ज्ञाकडून तपासणी करून अशा प्रकारचे प्रॉब्लेम आता.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.